मुंबई व महाराष्ट्र जिल्ह्यातील ताज्या घडामोडी संबंधित बातम्या पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज या वेब चॅनेलला सबस्क्राईब व लाईक करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या महत्त्वाच्या घडामोडी सादर. भारतीय संविधानाचे अमृत महोत्सवी वर्षाचे महामंगल औचित्य साधून दलित युथ पॅथर राष्ट्रीय अध्यक्ष पॅथर निलेशजी मोहिते संकल्पित आणि संरक्षित दलित पॅथर वर्धापन दिन विशेषांक दोन हजार पंचवीस प्रकाशित झाला आहे. भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करण्यासाठी प्रकाशित केलेला दलित पॅथर वर्धापन दिन विशेषांक दोन हजार पंचवीस हा निव्वळ ग्रंथ नसून तो लोकशाही, समानता आणि सामाजिक न्यायाचे प्रबोधन करणारा आंबेडकरी चळवळीचा एक अनमोल असा दस्तऐवज आहे. या अंकाचे खास वैशिष्ट्य म्हणजे या अंकात सध्या भारताला भेडसावणाऱ्या ज्वलंत मुद्द्यांवर विविध लेखकांनी आपल्या निर्भीड लेखणीतून रोखठोक प्रहार केले आहेत. अर्थातच या अंकात दलित पॅथर आणि तिचा संघर्ष, आंबेडकरी चळवळ आणि तिचे भवितव्य तसेच भारतीय संविधानाच्या संदर्भात विपुल असे लेखन आढळून येते. आपल्या सर्वांच्या संग्रही असावा असा हा देखणेबल अंक आहे. आंबेडकरी विचार पेरणारा हा जागता प्रहरी आपल्या घरात असावा, मस्तकात उतरावा म्हणून आपल्याला अंक घ्यायला कोणत्याही प्रकारची दगदग होऊ नये म्हणून आपल्या जवळच्या बुकस्टॉलवर हा विशेषांक लवकरच उपलब्ध करण्यात येईल, असे मत दलित पॅन्थरचे कार्यकर्ते व लेखक संतोषजी गायकवाड यांनी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज न्यूज चॅनेलला कळवले आहे. अशाच महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी सार्वभौमत्व महाराष्ट्र जनतेचा आवाज लाईव्ह अपडेट्स चॅनल सबस्क्राईब करा व शेअर करा.